लेकराचं हित ज्या आईला वाटतं ना महाराज, आणि ज्या लेकराची आई गेली त्याला विचारा त्याच्या आईची किंमत काय महाराज. लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित. ज्यांची आई गेली त्यांना विचारा महाराज आईची किंमत काय महाराज. आम्ही रात्री घरी जातो, रात्री 2:30-3 वाजलेले असतात. घरामध्ये पाऊल टाकल्या टाकल्या आईचा पहिला आवाज येतो, काय येतो? बाळा तू जेवलास का? दुसरं कोणी विचारू शकतं का आपल्याला या जगाच्या पाठीवरती? फक्त आपली आईच अशी आहे, ती सर्वस्वाने आपल्यावरती प्रेम करते महाराज. तिलाच वाटतं आपल्या लेकराचं काय व्हावा तर हित व्हावा महाराज. तेरे ना अहो जा तुम्ही कधी माहेराला महिला मंडळ, आपलं माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत आपली आई आहे तोपर्यंत आपलं काय आहे महाराज. कधी जावो तुम्ही माहेराला, भले तिच्याकडे पैसे नसतील, गरीब असेल, पण कांदे कुठं देण्याची गोष्ट आहे का? कांदे तरी आपली आई आपल्या पिशवीमध्ये काय देते महाराज? कांदे देते. का? तर माझं लेकरू कुठं जाणार आहे? सासरला जाणार आहे. जगाच्या पाठीवरती प्रेम करणारी फक्त एकच माता आहे, ती आपली जन्मदाती आई महाराज. आज जर आपल्याला आई म्हणून जर हाका मारायची असेल, तुम्ही विचारा, हे जे दोन मुलं आहेत आपल्या नंदाताईचे, आज त्यांना आईची किंमत आहे महाराज. आज जर त्यांना आई म्हणू वाटलं तर त्यांनी आई कोणाला म्हणावं हा त्यांच्या समोर प्रश्न आहे महाराज. म्हणून जोपर्यंत आपली आई जिवंत असेल, जोपर्यंत आपले वडील जिवंत असेल, तोपर्यंत आपण सेवा केली पाहिजे.
वा वा वा
माँ से बढ़कर कोई नहीं, वो देती है दुआ,
वा.
वो देती है दुआ, ऐसी
महाराज, या जगाच्या पाठीवरती बाप होणं सोपं आहे, चुलता होणं सोपं आहे, भाऊ होणं सोपं आहे, पण आई होणं पोटी भार आहे. 9 महिने 9 दिवस आपल्यासाठी आपली आई काय करीत नाही हे सर्वांना माहिती आहे महाराज. तिला काही खाऊ वाटलं तर खात नाही महाराज. का तर डॉक्टरनी सांगितलेलं असतं तुम्हाला हे खाल्लं तर बाळाला इजा होऊ शकतात. म्हणून या जगाच्या पाठीवरती सर्वात महत्वाची कोण असेल तर ती आपली जन्मदाती आई आहे महाराज. जोपर्यंत आपली आई आहे ना तोपर्यंत तिच्यावरती प्रेम करा.
बिन प्रीती लाभा बिन लाभा बिन करे लाभा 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 बिन लाभा बिन प्रीती ऐसी
म्हणून आज या परिवारातून गेलेली या दोन मुलाची आणि एका त्यांच्या पतिदेवाची मुलाची आई हरपलेली आहे महाराज. या जगाच्या मातीच्या आड गेलेले आहे. म्हणून सौभाग्यवती कैलासवासी नंदाताई राजेंद्र चोथे भगवंताला एवढीच प्रार्थना आहे की या मातेला तुझ्या चरणाजवळ जागा दे, एवढीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे. कारण की कुटुंब परमार्थिक आहे. आमचा डॉक्टर तुषारदादा माझ्या जवळचे संबंधाचे आहेत, म्हणून त्यांच्या स्वभावावरून कळतं की यांचा परिवार कसा असेल. म्हणून या आईच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण सर्वजण जमलेलो आहात. म्हणून सर्वांच्या चरणी एकदा नतमस्तक होतो. रडवण्याचा हेतू नव्हता, पण हा विषयच असा आहे की तरी बी गाणे म्हणलो नाही, महाराजांचा अभंग आहे. म्हणून ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, जगाच्या पाठीवरती फक्त आपली जन्मदातीच आई आपल्यावरती प्रेम करू शकते. बरोबर 12 वाजून 13 मिनटं झालेले आहेत. 13 मिनटं तुमचे जास्त घेतले त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो बाबा. सर्व इथं टाळकरी वृंद आहेत, त्याचबरोबर आमचे दोन बालगोपाळ यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. गावातलेच आहेत ना, बाकीचे कुठे आहेत? तिकडे लुडो खेळतात, पबजी खेळतात. महाराज हे आपलं भविष्य आहे महाराज. बराच जर सांगायचं, जर तुम्ही यूट्यूबला नाव जरी टाकलं अनिरुद्ध महाराज शिंदे, त्याच्यावरती माझे धर्माविषयी अनेक व्हिडिओ आहेत. ही आपली गरज आहे महाराज. आज हिंदू धर्माची जर आपली गरज काय असेल तर जे आपल्या गावातील तरुण मंडळ आहेत ती आपली गरज आहे. आणि हे दोन मुलं इथं कीर्तनात उपस्थित आहेत म्हणून तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. ज्यांना कोणाला वाटेल नंतर आपल्या या तुषारदादाला जर वाटलं आपल्या आईच्या पुण्यस्मरणाचं किर्तन झालं म्हणजे संपलं असं नाही. जर उद्या तुम्हाला ऐकू वाटलं, जर कोणालाही ऐकू वाटलं तर mauli hd चॅनलवाले आमचे विजय भाऊ, बरोबर ना, mauli hd channel आपण यूट्यूबला नाव जरी टाकलं तर त्यांचं चॅनल येऊन जातं. तेही शूटिंग करता उपस्थित राहिले म्हणून तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. आता जास्त वेळ न घेता, बरोबर ना, आता किर्तन सेवेला इथंच पूर्णविराम देतो. विठ्ठल.